आमश्या पाडवी.
सभापती महोदय, खास करून माझा स्पेसिफिक प्रश्न आहे. मंत्री साहेबांनी उत्तर दिलं की आम्ही बंद करणार नाही, पण माझ्याकडे माझ्या धडगाव अक्कलकुवाचा विषय अतिदुर्गम भाग आहे आणि त्याच्यामध्ये 120 शाळा, जे 122 शाळा हे बंद करणार आहे असं माझ्याकडे लेखितमध्ये आहे. त्याचं कारण एक सांगतो का, आमच्या भागामध्ये मी वारंवार काय विषय सांगतो आहे की आमच्या भागामध्ये आजपर्यंत रस्ते नाही. खास करून इथे उल्लेख मंत्री महोदय माझा एक आहे इथे का तिथे हे व्यवस्था म्हणजे 112 शाळा जे 22 शाळा आहे आज निदर्शन आले आहे. तर खास करून आपण डिजिटल शाळा आपण जिल्हा परिषदमध्ये करतो आहे, पण माझ्या या पूर्ण भारतामध्ये प्रत्येक गावाला आपण वीज देऊ हे मान्य मोदी साहेबांनी ऐलान केलं होतं, जिथे गाव आहे त्याला आम्ही वीज देऊ. पण आज सांगताना मला खेद आहे, कारण सभापती महोदय माझ्या या धडगाव अक्कलकुवामध्ये 212 गावाला आतापर्यंत वीज नाही. 212 गाव धडगाव अक्कलकुवामध्ये वीज नाही. आणि जेव्हा शाळाच्या विषय जे होतो ते याला 122 शाळा आज बंद करणार असा विषय आहे. आता मंत्री महोदयाने सांगितलं आमचं काय असं विषय नाही, पण माझी विनंती राहील का तिथे रस्ते नाही आहे, वीज नाही आहे आणि जे आदिवासींचे मुले तिथे शिक्षण करत आहे आज जर ते शाळा बंद झाले, आपला विचार चांगला आहे की आपण चांगली ठिकाणी देऊ, पण आदिवासींचे मुले चांगली ठिकाणी ठेवण्यासाठी त्याला त्याच्याकडे व्यवस्था नाही आहे. तर हा जिथे शाळा आहे आमची तिथे 10 पट संख्या असेल, 15 पट संख्या असेल तरी ते शाळा बंद नाही व्हायला पाहिजे अशी माझी स्पेसिफिक मागणी आहे. आणि ज्या गावाला वीज नाही, माझ्या सभागृहाला सुद्धा विनंती आहे, 200 न जेव्हा 12 गावांना वीज नाही आहे तर तिथे मुलांना आपण चांगला दर्जेदार शिक्षण किंवा डिजिटल शाळा आपण कसं करणार आहे, हा स्पेसिफिक माझा प्रश्न आहे.
ठीक आहे, गुड. आपण विजेच्या प्रश्नावर वेगळं घेऊ आपण चर्चेत, वंजारींची चर्चा आहे त्याच्यात.
सभापती महोदया, आदरणीय आमदार महोदयांनी जे मांडलेले अत्यंत तळमळीने मांडलेलं आहे, आपण सांगितलेली वस्तुस्थिती आहे की आपण सांगितलं हे खरं आहे असं गृहीत धरून मी असं म्हणतो की ज्या ठिकाणी वीज गेलेली नसेल, मी वीजमंत्री महोदय आपले सध्या डेप्युटी CM साहेबच आहेत, त्यांच्याशी अवश्य बोलेन. आपल्याला जर असं वाटत असेल की अमुक ठिकाणी वीज नसल्यामुळे काही सुविधा देत नाही, तर मी आपल्याबरोबर एक मीटिंग घेईन, त्या ठिकाणी सोलरची इलेक्ट्रिसिटी देण्याची आपण एक योजना बनवू. कुठल्याही परिस्थितीमध्ये मुलांना कुठल्याही टेक्नॉलॉजीपासून वंचित ठेवलं जाणार नाही, हे मी आपल्याला आश्वासन देतो.